गुड मॉर्निंग. नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत. आणि आज आहे आमची अॅनिव्हर्सरी. विश सुद्धा करत नाहीत अजून. तर हॅपी अॅनिव्हर्सरी.
ते केलंय की हॅपी अॅनिव्हर्सरी.
हां, रात्री पण केलं डबल, आता पण केलं, पण काही गिफ्ट बिफ्ट भेटलेलं नाही मला. तर चला मग आज ना असं म्हटलं ग आवरलं, आवरल्यावरनं कळालंच असेल की आम्ही बाहेर चाललो, ते पण आवरते तर. आणि पटकन जायचं म्हटलं. श्री पण मी पण आवरलंय. चला श्री, तिने तर तिच्या आवडतीचा फ्रॉक घातलाय, तिनं तिच्या मनमर्जीनं सगळं करते. चला असं म्हणलं कुणीतरी असं तयार झाले आणि मी पण परत चेंज केलं. आणि श्री तर चेंज करत नाहीये, तिला आवडता हाच फ्रॉक आहे म्हणून हाच घालायचे. दुसरं घाल ना.
नाही.
का ग, मम्मा सारखं सेम सेम.
नाही. नाही.
बरं ठीक आहे, तुझ्या मनाचं. नुनू मम्माला हॅपी अॅनिव्हर्सरी बोल. काय काय हॅपी अॅनिव्हर्सरी. तुला कुठं जायचंय सांग? अॅनिव्हर्सरीला कुठं जायचं? देव बाप्पाला चल ना. बरं अॅनिव्हर्सरीला लागतो बाबाला ग तुझ्या. आज उचलून गेली होय तू. ए
स्लिप.
स्लीप झाला.
मी तुला बोललो होतो ना.
अरे टिफिन घेऊन कशी थांबली. त्यात काय आहे टिफिन मध्ये माहितीये का तुला? दादाला द्यायचंय तो डोसे त्यात दादाला आवडतात ना म्हणून. तुला बी खायचंय? बरं.
कोणत्या दादाला?
सारखं मुलींसारखं किती टाइम लावतात तो. चला ना, मूड लय ऑफ आहे कुणाच तरी आज. आजच्या दिवशीच वाटोळ झाला होता
हम्म.
असं म्हणतात का हो?
झालं जतन.
ह्या दिवसाची किती आतुरतेने वाट बघितली होती आपण, का नाही?
तू बघितली होती, मी नाही बाबा. तुझ्या पैसे नाही.
असं आहे का? बरं चल ग श्री, चल चल. काय तो खाली ठेवू नको, उठ. काय गाणं बोलतीस का?
आता मी
निघालो आम्ही. काय देणार? दादापाशी नाही जायचं. कोण म्हणलं त्याला टिफिन देऊन जायचंय आपण फिरायला. बर नाही जायचं, नाही जायचं, नाही जायचं. स्वतःच म्हणलं की द्यायचं नाही. ब्लँकेट द्यायचं का महाराणीला? थंडी वाजते, पावसाचं वातावरण आहे आज.
श्री बुत्या बुत्या कसा लपून बसला आमचा बुत्या. काय बुत्या बुत्या हो.
त्याला पण बसला.
<laughs> झालं का? कोणाच्या बाथरूम हा जय बाप्पा, जय बाप्पा करायचं.
एकच घ्या, एकच घ्या.
हे मोठं वालं, हे मोठं वालं घे, हे मोठं वालं घे, हे छोटं वालं ठेवून दे, हे मोठं वालं घे, पडून देऊ नका.
गणपती बाप्पाच्या आधी हेच खाते.
उभा राहा इथं. चला, चप्पल इथं ठेवून जाऊ का इथं? चप्पल इथंच ठेवून जाऊ.
लय आगाव आहे पण ते पण येते का आमच्या घरी? नाही येत? येते.
जाते का? जाते श्री? नाही येत.
सागर सागर
येते का?
चल की अगं, आमच्या घरी बाळ आहे.
चल श्री, इथे देव बाप्पाला जायचंय.
हा, इकडे इकडे इकडे. मॅडम पडल्या पाया. चला, पाया पडा.
बाप्पा सुखाचं ठेव म्हणा.
पेढा घेतला. घेऊ दे, घेऊ दे, घेऊ दे, घेऊ दे. चल, दोन्ही उचल.
कर देव बाप्पा कर. ही नाही दम काढणार तोपर्यंत.
हम्म?
श्री
चला चला.
केसांना लावायला घेतलंय मी तुझ्या.
हा
श्री चल, एक मम्मा बाबासोबत फोटो घे, तुला फोटो लावायला. हा घेतो. इकडे बघ.
घ्यायचा.
दर्शन केलं, बाहेरूनच केलं. खूप गर्दी आहे आणि पुन्हा म्हणजे दुसऱ्या पाशी फुलं वगैरे दिले जे जवळ आहे तिथं. आता श्री इतक्या वेळ थांबणार नाही, खूप गर्दी आहे, वाटलंच नव्हतं एवढी असेल. तर चला आता निघालो. एकत्र ठेवा. श्रीला ठेवून जायचं.
इकडे श्रीला ठेवून जाऊ ना आपण.
फुल पडलं.
या दादा, पूजा प्रसाद घ्या.
दर्शन झाल्यानंतर हे दोघं नाश्त्याला थांबले. मला नाही खायचं तरी थांबले. तर हम्म मला उपवास आहे ना. तू काय खाणार आहेस?
भैया, भजी नाही आहे का?
भजी खायचे, पाऊस आहे बाहेर.
भजी प्लेट आणू का दुसरीकडून?
अरे दुसरीकडून नाही तर कसं खायचं? बरं वाटतंय. लगेच घरी जायचं का? तर पावसाचं वातावरण आहे, पाऊस पडायला लागलाय तर थोडा थोडासा. आलीस का तू? फुल घेऊन आली? वाव.
हा हा काय बोल ना, काहीच बोलली ना यार. असं का ग? बाबाला कशी बोलली? धर तुझं फुल रिटर्न, मला नको. काय? Love you to. माकडांना वडापाव लय आवडतात. तिखट आहे. थांब, पाणी देते देते देते, पाणी देते. नाचतंय हे गाणं लागतंय नाही, नाचतंय. मोबाईल आयफोन घेतला आमच्या श्रीला, आयफोन घेतला.
हॅलो म्हण बाबाला फोन लाव, बाबाला फोन लाव.
बाबाला फोन लाव.
नाटक फोन ना.
नाचते गा- गाणे लागतायत नाही हो ना. अंगूला फोन लाव, अंगूला बोल. हा, बोल. हॅलो अंगू. नाही होत होय.
बरं ठीक आहे.
नकली होय.
नकली आहे वय, नकली आहे.
कशात आहे? धूम चाले धूम चाले हो. आले झाड झाड घेऊन आले, तिला येऊन देऊ नका, चिखल आहे ते.
हा नाही नाही, घसरून पडन ते. हा चिखल चिखल झालाय म्हणा. ओरडून सांग ना तिकडे मम्माला. हा नको यार नको, नंतर.
तुला बस.
ऐ, दगड का मला दगड मारला तिने बघ.
श्री दगड मारू नको बाबाला.
श्री मस्त आहे ना?
एक वाटते यार. असं नाही, एक गुलाब नाही तर मोगरा तरी.
हा
चला.
चल ना ग.
अरे इथं ते मारतील तुला, बघ समोर न बघते तुझ्याकडे रागात. असं बांधून ठेवा तुम्ही तिला.
<laughs>
बांधून ठेवा म्हणलं की लगेच येते. चप्पल का काढली तू? आजच कशी काढली?
असंच का
मला मुगात होत
<laughs> मग चल.
मुंगट होत होता कुठून आता मुंगात चप्पल मध्ये
नाही, ही गोजी होती माझी बाया.
उदगुरी होती.
गणपती बाप्पाचे दर्शन करून मस्त मॅडम म्हणल्या मला एक फुलाचं झाड गिफ्ट करा. फुल नका करू, फुलाचं झाड गिफ्ट करा. म्हणून आपण डायरेक्ट झाड गिफ्ट करायला चालू. पाहिजे पाहिजे तेवढे झाड घेऊन टाक.
हा एकच घ्या, एकच घ्या.
हा काय काय? अरे अॅनिव्हर्सरी फायदा करून घे ना तू.
तिला धरा, हिला धरा, तिला धरा.
हा बाबू चल. ए खाली नको सोडू, खाली चिखल चिखल आहे, चिखल चिखल आहे खाली.
खाली नको, चिखल चिखल पाय भर.
मोगऱ्याचं आहे का? हे बघ मोगऱ्याचं झाड आहे बघ, मोगऱ्याचं झाड आहे बघ, मोगऱ्याचं झाड आहे. हम्म झाड बच्चा है? किसका बच्चा है?
हे फुटा बत्ता दोन दोन.
फुलचा बच्चा है? दोन दोन बच्चा आहे फुलचा. फुलचा बच्चा आहे म्हणते झाडांना.
मम्मी कुठे गेली?
अरे देवा,
कुणाची मम्मी कुठे गेली? ह्याची मम्मी होय. आपलं झाड घ्यायचं घरी? घ्यायचं असंच कर.
आता आता
पण तू झाड तोडून टाकते ना, मग नको घ्यायला आपण.
नाही
तोडते तो, मला माहित आहे.
नाही.
बरं ठीक आहे. बायकोला जरा गुलाब गिफ्ट द्यायचं, एक तोडू का?
नको मला.
हा
मम्मी जरा लक्ष दे काय.
काय झालं? चल चाल म्हणतोय, इतक्या वेळ झाला चाल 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 म्हणतोय.
ए, जड झाले चप्पल.
तू माझी गाडी का नाही खराब करू. चला ते दोघे जण आता. हा
चालत आहे तुमची गाडी काय लय मोठी येत खराब व्हायला लागली फोर व्हीलर.
फोर व्हीलर नसली तरी माझ्यासाठी फोर व्हीलरच आहे.
गिर गई गिर गई.
अरे तिने कसं काढ सांगते बघते ते कसं कसं काढायचं.
निघलं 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 निघलं.
हा असं असं कर, कसं कर, पाया ती दाखवते ना पायाने कसं करते बघ.
चला हे घेऊन टाकू का? जाऊ दे, हे घेऊन टाकू का? हा, बाबाला घेऊन जा, बाबाला घेऊन जा. पण काय नाही, तू सांग बाबाला. जागा नव्हती हो. का आपल्याला आपल्याला विकत घ्यायचा का डोंगरच? बोर होत होतं घरी म्हणून आम्ही डोंगरावर चाललो. अयो ताई वरती जातेच की हो अजून बी.
लोक बायकोला अॅनिव्हर्सरीचं हॉटेलला घेऊन जातात, आम्ही डोंगरावर घेऊन आलोय.
आलं.
दिवसभर फिरून वगैरे झालं. त्यानंतर ताईच्या इथं ना दहीहंडी होती, तर सगळे म्हणले रांगोळी येते का तुम्हाला? मला तर काही एवढी जमत नाही. तर म्हणलं चला ट्राय करावं ना, मोबाईलमध्ये बघितली. त्यानंतर म्हटलं चला रांगोळी तर छान जमत होती, तर पटकन कंप्लीट केली आणि श्रीसाठीच थांबले होते का तर श्री खूप खुश होती आणि तिला एन्जॉय करायला पण भेटत होतं. थोडीशी फुलं कमी पडली रांगोळीला, पण तर चला ठीक आहे. तर सगळ्यांची तयारी चालू होती आणि आम्ही दोघं इथं बसून एन्जॉय करत होतो का तर श्री खूप मस्त डान्स करत होती, इतका छान करत होती की समोर छोटी एक अजून एक दीदी होती, तिच्यासोबत खूप क्यूट डान्स करत होती. हिच्यासाठीच थांबलो होतो. तर आम्हाला माहीत नव्हतं की नाही का त्यांच्या इथं दहीहंडी, नाही तर श्री पण आज मस्त घागरा चोली घालून आले असते. पण ठीक आहे चला, खूप एन्जॉय.
दही अंडी फोडायला टाइम नाही, त्यामुळे आम्ही घरी आलो. वरती सामान घ्यायचंय, घरी जायचंय.
माझं थोडंसं जे सामान होतं ना घरातलं ते ताईच्या इथनं घेऊन आले आणि खाली बघा दहीहंडी उत्सव चालू झाला होता. तर चला म्हटलं आता थोडंसं शूट करावं. त्यानंतर नाही का दोन छोटेसे राऊंड केले. त्यानंतर श्रीचा छोटा दादावरती चालला, आता ती तर लय खुश होती त्याला बघून. तो पटकन वरी चालला आणि तोच हंडी फोडणार होता आज. तर बघा आता फोडतोय की नाही की पडतोय, नाही पडला तो पटकन धरलं त्याने आणि पटकन फोडलं, पण डोक्यानेच फोडली त्याने दहीहंडी. तर खूप छान झाली आणि आम्ही त्यानंतर प्रसाद घेतला आणि चला म्हटलं आता निघावं. आणि सगळेजण प्रसाद घ्यायसाठी पुढे पुढे जात होते. ताई पण पटकन गेल्या आणि प्रसाद घेतला श्रीसाठी आणि लगेच निघालो आम्ही. घरी आल्यानंतर ना भाऊजी ते आले होते गावाहून, त्यामुळं सामान सगळ्यांनी आणलं होतं. तर मला खूप करायचा कंटाळा आला होता. आणि ताई बघा कशा मस्त बसल्या होत्या. आमचीच ॲनिव्हर्सरी आणि आम्ही सजवायचं यार. मी खूप वैतागली होती आणि वाजले होत्या साडे दहा. पण ठीक आहे म्हटलं भाऊजींनी सामान आणलं आहे म्हटलं तर नाही का आता आणलं आहे तर करावंच. तर मी खूप वैतागली होती, मला झोपायचं होतं का आता दिवसभर फिरून वगैरे कंटाळा आला होता आणि त्या जेवण वगैरे उपवास सोडला होता मी ऑलरेडी.
चल का तुझ्यासाठी सरप्राईज आहे. हा
सगळ्यांनी मिळून केलेलं का?
हा, सगळ्यांनी मिळून. मी पण होतो त्याच्यामध्ये.
अकरा वाजता हा होतात की. एक फुगा फुगवला का ताईंनी? सगळे फुगे फुगवले तर.
होय, हा, ती फुग्यासारखीच आहे आमची ताई, त्याच्यामुळे फुगवली.
चला फायनली आमच्या सेलिब्रेशनला स्टार्टिंग झाली. साडे अकरा वाजत आले होते, पण झालं चला ॲनिव्हर्सरी संपायच्या आधी आमची ॲनिव्हर्सरी होती म्हणायचं. तर पटकन जितकं शक्य होईल तितके पट थोडेसेच थोडंसंच डेकोरेशन केलं, थोडेसेच बलून लावले, बाकीचे म्हणलं राहू द्या. आणि श्रीला पण खूप झोप लागली होती, तर ती खूप मस्ती करत होती मध्ये मध्ये. त्यानंतर मी भांगामध्ये टिक्का लावला नव्हता, तर ताईंनी तो मला लावून दिला आणि सगळे आलो होतो तर आम्ही अशा पण गप्पा वगैरे मारत बसलो होतं, पण अचानक ठरलं की सेलिब्रेशन करूच, तर छान झालं. आणि आज फायनली आमच्या लग्नाला सहा वर्ष कंप्लीट झालेत. हा दिवस आम्ही खूप खूप असं देवाकडे खूप विनवण्या करून मागितला होता, म्हणजे नाही का लग्नासाठी. तर चला बाकीच्या गोष्टी तर ठीक आहेत. तर आज सहा वर्ष कंप्लीट झाले असं वाटत नव्हतं. छानपैकी आमचं औक्षण झालं, मजा मस्ती छान चालली होती आणि ताईसोबत मस्तपैकी एक फोटो घेतला आणि आमच्या छोट्याशा कार्टूनसोबत केक कटिंग केली. मम्मा बाबाची ॲनिव्हर्सरी सकाळपासून बाबा मग काय काय म्हणत होती, मम्मा बाबाचं लग्न ॲनिव्हर्सरी, सगळ्यांनी छानपैकी विश केलं, भाऊजींनी पण विश केलं आणि आमची अशी छान अशी ॲनिव्हर्सरी साजरा झाली. तर चला म्हणलं सगळ्यांनी केक खाऊन घ्या, ताईला आणि मला तर हे उपवास आहे आणि बाकीच्यांना तर काय नाही, चला म्हणलं बाकीचे घेतील. तर तोपर्यंत म्हणलं चला ताई दाजीसोबत एक छान असा फोटो क्लिक करावा आणि जितकं शक्य होईल तितकं छोटंसं असं सेलिब्रेशन छान झालं आमचं आणि आम्हाला खूप छान वाटलं.
भाऊजी, तिला फोन चालू कर. खूप छान अॅनिव्हर्सरी साजरा झाली. आम्ही करणारच नव्हतो, पण भाऊजी त्यांनी न सांगता सामान आणलं होतं. आम्ही फक्त थेऊरला गेलो, पाया पडलो, त्यानंतर दुपारी ताईच्या इथंच थांबलो आणि त्यानंतर घरी आल्यानंतर अ, सगळं काम आवरलं आणि निवांत झोपायला लागलो. तर दहा वाजल्या होत्या, आत्ता साडे अकरा बारा वाजत आले. तर तर छान झाली अॅनिव्हर्सरी, आवडला आम्हाला पण अ, की अचानक अ, म्हणजे सामान वगैरे घेऊन आल्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून डेकोरेशन केलं आणि छान झाली अॅनिव्हर्सरी. तर म्हणलं चला आज सगळे गप्पा मारत बसले तर हॉलमध्ये, तर म्हणलं आपला व्हिडिओ आजचा इथेच एंड करू. Bye bye, good night. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा.